तिकडे माळशिरसमधील कुरबावी इथे पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळते. कुरबावी गावातील 80 लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. एनडीआरएफची टीम हे कुरबावी गावात पोहोचली आहे. नीरा नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे माळशिरस तालुक्यातलं कुरबावी गावात पाणी शिरलंय. त्यामुळे गावातील 80 लोकांचं स्थलांतर करण्यात आल्याची माहिती कळते आहे. माळशिरसमधील कुरबावी इथे पूरसदृश परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. या गावात एनडीआरएफची 2 पथकं देखील दाखल झाली आहेत. पहाटेपासूनच गावातल्या 80 लोकांचं स्थलांतर करायला सुरुवात करण्यात आली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अशातच कुरबावी हे गाव पुराच्या विळख्यात सापडलेलं पाहायला मिळत आहे. सध्याची दृश्य आपण पाहतोय, माळशिरस मधल्या कुरबावी इथे पूरसदृश्य परिस्थिती पाहायला मिळते आहे. त्यामुळे गावातल्या 80 लोकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. एनडीआरएफची टीम ही सध्या कुरबावी गावात पोहोचली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत. संकेत, सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
खरं तर कुरबावी गावामध्ये नीरा नदीचं मोठ्या प्रमाणावर पाणी आलंय. नीरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर जो पाण्याचा विसर्ग येतोय, नीरा नदी दुथडी भरून जाते. नदीकाठचं गाव आहे, त्यामुळे संपूर्ण गावाला आता पाण्यानं वेढा दिलेला दिसतोय. 80 लोकांचं स्थलांतर या गावात झालेलं आहे. एनडीआरएफची 2 टीम खरं तर या गावामध्ये आहेत. 80 लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. सतर्कतेचा इशारा म्हणून अनेक कुटुंबांचं देखील जवळपासच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये स्थलांतर करण्यात आलेलं आहे. एकंदर पाण्याचा वाढता प्रवाह लक्षात घेता अजूनही पाणी पातळी वाढण्याची शक्यता खरं तर प्रशासनाकडून वर्तवण्यात येते. मात्र या साऱ्यांमध्ये लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आलेलं पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच धन्यवाद संकेत, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.